नमस्कार. आज आम्ही चाललो कारण आम्हाला आमंत्रण केले. बऱ्याच दिवसापासून आम्हाला जायचं होतं पण योग येत नव्हता. तर आज आमचे मित्र राकेश पाटील अटालीकर यांनी आम्हाला बोलवले. त्यांच्या गावाचं नावच अटाली आहे. तर त्यांनी सांगितले या आपण इकडं मस्तपैकी बसू, गप्पा मारू आणि पार्टी पण करू छोटीशी. तर आता निघाल्या बघा, मागे पण निघून तयारी केली आहे. कसं वाटतं?
मस्त. मी शूट पण करणार आहे.
मस्त वाटतं.
तिथे जागा व्यवस्थित असली तर शूट पण मला करायचं म्हणून मी तयारी.
तर फायनली आम्ही इथं पोचले. आता बघा मी मागे दाखवतो इथं आजूबाजूचा परिसर. हे बघा, खूप पाण्यातून आलो. इथे पार्किंग आहे. हे बघा आल्यात. तर आम्हाला बोलवल्याबद्दल
शेताव शेताव आमचे शेताव शेताव.
गाणी बघा इथे शेतावर. आता आम्ही आल्या फ्लॅटमध्ये ना शेतावर.
पाऊस जाम पडते म्हणून शेतावर गेलो नाही.
काय
मग पाठी माहिती शेता ना,
पाऊस जाम आहे म्हणून शेतावर गेलो नाही आज, म्हणून पार्टी इकडं.
म्हणून पार्टी इकडे ठेवले. चला बघू वरती.
धन्यवाद, धन्यवाद पाटील साहेब, असंच बोलत जा आम्हाला कधी कधी.
आता पहिल्यांदा आल्या, अजून झाला नाही पार्टी, तर धन्यवाद लगेच नका बोलू.
आमच्या ब्लॉकची ह्याची फ्लॅटची खासियत अशी आहे की आमच्या समोरच एक ताडाचं झाड आहे आणि लगेच तिथे ताडी काढायची आणि फ्लॅटवर प्यायला जायचं.
हा, त्याच्यामध्ये लिफ्ट अजून आली नाही. किती नंबर आहे बघू. चालू
11 नंबर.
11 नंबर अजून आली नाही, आली नाही लिफ्ट. बघूया नवीन घर.
आता पुढच्या गाड्यांचा नंबर पण 11 करायचा आहे मला, 1105.
चलो लिफ्ट मध्ये 11वा मधला लाव. ऑटोमॅटिक
सिम सिम बंद हो जा.
सिम सिम 11वा मध्ये. कसं वाटतं तुम्हाला लिफ्ट मध्ये?
गुदगुद्या व्हायला लागल्या.
मी बरेच दिवस त्यांना भेटलो नाही, ते आता आम्हाला इथे समोरच दिसतात. बऱ्याच दिवसातून भेटतो, कसं वाटतं?
खूप आनंद झाला तुम्हाला बघून, मला मजा आली पावसात पण.
आता अजून मजा येणार. इकडे बघा तयारी झालेली आहे.
या आमचे मित्र.
अटाली गावचे पोलीस पाटील.
तुम्हाला पूर्ण मी हा हॉल आहे बघा, नवीन घर घेतलंय. आणि इथे हा किचन बघा आणलेला नाही. आणि बेडरूम बघा.
मुलांची
आणि तुम्ही इथून व्ह्यू बघा जबरदस्त.
इथून 100 फुटी रोड आहे.
बघा इकडं
हे सगळं निघेल आता.
खूप छान व्ह्यू आहे. आणि मी अजून पुढचा पण दाखवतो.
त्या साईडला तिथून हे झाड आहे ना, हा झाड आहे.
हे बघा अजून एक बेडरूम आणि व्ह्यू बघा, सगळ्या बेडरूम मधून व्ह्यू.
आणि हा हॉल मधून सुद्धा व्ह्यू तोच बघा.
आता सॉन्ग चालू झालाय, सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत बघा. खाऊन पिऊन झालाय जरा थोडं, मी let झाली, तिने व्हिडिओ काढला नाही, मी आली ना पूर्ण म्हणजे ब्लॉग सगळ्या संपलेला. इकडे बघा सगळा खाऊन मोकळा झालाय. आता दाखवायला काहीच राहिलं ना. आम्ही काय काय आयटम खाल्लेत, काय काय ताईंनी बनवले. तिकडे बघा ही लाडकी आहे का, सगळ्यात लाडकी लड्डू. मग <laughs> भाऊ
माझं नाव आराध्या लड्डू नाही.
तुम्हाला झोप आलेली आहे म्हणून तुम्ही असे राहणार.
तिकडे भाऊ बोलतात का बघू उडी टाकून बघा जरा, उडी टाकून रला तर मग <laughs> ठीक, नाही तर मग खपलं. बघा जरा उडी टाकून.
जगलं तर जगलं.
हा <laughs> जगलं तर जगलं. पहिले इस्टेक काय असेल ती आमच्या नावावर करून जा.
ओय, बाबा जाम खाली आहे.
इकडं जाम खाली, इकडं भरपूर खाली आहे. आणि नजारा बघा खूप छान आहे इकडचा, बघा किती छान आहे.
अटाली कोळीवाडी तर मला.
अटाळी भाऊंकडे नवीन ब्लॉग घेतलाय, तिकडे आम्ही आलोय.
बाबा चक्कर येते.
राकेश भाऊ अटाळीचे.
खाली बघले चक्कर येते बाबा.
इकडे बघा एवढा खाली आहे, 11 मजल्यावर आहे आम्ही आणि खूपच उंच आहे. नजारा खूप छान आहे इथे, काही टेन्शन नाही, काही नाही.
हा इकडे पाणी पडते आता.
बघा मस्त आहे. इकडे बघा हा किचन, किचन बघा. म्हणजे आम्ही पार्टीला आम्हाला बोलवले ताई. इकडे बघा ताई, चिकन काय हा?
अंगारा चिकन.
अंगारा चिकन एक नंबर लागला. आल्यापासून मी खाते ना, जेवण पण त्याच्यातच ना, एवढा भारी झालाय ना, एक नंबर. म्हणजे काय सांगायचा. रेला तर पार्सल बी नेन मी. आणि मटन, वाह मटन, त्याच्यामध्ये ना वडे बघा. <laughs> मी तर भरपूर खाल्ले आहे का. या सगळ्यांनी खायला.
Hello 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 hello.
आणि इकडे बघा, thank you भाऊ तुम्ही आम्हाला.
मी राकेश पाटील अटाळीकर.
हा बोला.
मी राकेश पाटील अटाळीकर. माझी मिसेस रेश्मा पाटील
हा
जे बनवले त्यांचं नाव नाही.
हिने आमच्या दादानी माझ्या बहिणीसाठी
अरे मागे तिकडे बघा काय करते, मागे तिकडे
हा
सकाळपासून खूप मेहनत
टोटल
खूप मेहनत, बरोबर.
घेतलेली आहे आणि खूप आम्ही एन्जॉय केला. थोडंसं तुमच्या समोर यायला लेट झालो, पण हो थोडंसं आता खातच आहे.
लेट झालो कारण आल्यापासून आम्ही खातच होतो, खातच होतो.
आणि आता जेवणाचा टाइम झालेला आहे, आम्ही आता जेवत आहे.
जेवणाचा टाइम काय आहे सांगा,
जेवणाचा टायमिंग आता झाले जवळजवळ 6:30 झालेले आहेत.
ते सांगा. हा हा
कारण आटाळी गावात आमच्या आमच्या कोळी स्टॅच्यूचा एक प्रोग्राम होता, तिथे आम्ही अटेंड करायला गेलो.
हा
म्हणजे आमचे ज्ञानेश्वर म्हात्रे, तसेच संतोष तारी साहेब यांचे आणि माझे स्वतःचे आमचे 3 गाणं झाले तिथे.
संतोष तळे
त्यामुळे आम्हाला आता उशीर झालेला आहे आणि आता जेवायला आम्हाला खरंच 6:30 झालेले आहे.
उशीर झालेला आहे. आम्ही दुपारचं जेवण 6:30 वाजता जेवतोय.
येस येस. आणि माझ्या मिसेसने खूप
पण आवडा बघा जेवण काय नाही, पहिली गोष्ट म्हणजे आम्ही आल्यापासून एवढं खाल्लंय ना, आम्हाला भूकच नव्हती, पण जबरदस्तीमध्ये आम्ही कसं तरी खाल्लं थोडंफार, कारण त्यांनी एवढी प्रेमाने बनवलंय म्हणून घेतलं. पण खूप छान केलंय बघा, सगळं भाकरी वगैरे पण आहे तिकडे बघा.
हे बघा सगळा मग.
कुकरमध्ये मटण
आणि हा कुकर मध्ये मटण आहे, तो पार्सल आहे आमचा. <laughs> आणि हे बघा स्पेशल माझ्या आवडतीचे वडे, हे तर माझे खूपच स्पेशल आहेत. मी एवढे खाल्ले ना आल्यापासून, भरपूर खाल्ले. हा ते पार्सल नेणार तुम्ही, नाही दिले तरी मी घेणार, मी घेणार. आम्ही सगळा दाखवलाय. आणि फेवरेट आमचे
हा मी बनवलेला आहे का सकाळी?
हा राकेशने स्वतः
तुम्ही बनवलाय?
हा, मी स्वतः बनवलेला आहे बघा मटणाचा.
स्वतः मटण बनवलेलं आहे हा. तेल जास्त आहे फक्त.
बाप रे, इकडे बघा तेल
फक्त बनवलेला आहे बघा मी.
फक्त तेल जास्त आहे.
बघा तेल.
आणि हे चिकन कुठलं सांगितलं नाही पण ते झालंय.
हा तो चिकन मी सांगितलं ऑलरेडी. हा आता बोलू शकत नाही कुणी बनवलंय ते.
माझ्या लाडक्या मिसेसने बनवलेलं हे चिकन माझ्या.
मग ना खूप छान झाले, सगळ्या लाडक्याच असतात.
लाडक्या असतात सगळ्या.
अंतरा खूप चिडली आहे तिच्याविषयी बघा. अंतरा खूप चिडली ना. आता अंतरा बोलते मम्मीला बोलते तू पण नाही बोलायचं, तिला पण बोलते तू पण नाही बोलायचं, चल निघ चल. मग
मी रोजचे आहे, नंतर आली नाही.
ए तू रोजच आहे का म्हणजे?
मी रोजचे. राग रोजचाच आहे तो आमचा.
अरे बाप, रोजच आहे का? रोजचाच आहे का? अंतरा तुला त्रास देत असेल ना ती?
हो, मग छकुली ही खूप त्रास देते.
देते ना?
हा, आणि मग नंतर
बघा ही चकुली जाम अंतराला त्रास देते.
विचारते मी तुला त्रास देते का, मग मला गपचूप हो बोलायला लागला.
अरे बापरे, म्हणजे किती हे करून ती मनावर काय, आता मी बोलते काय मनावर ते काय ठेवतात दगड <laughs> का ते ठेवून मी हो बोलायला लागते.
इकडे काय चालले आता?
इकडे बघा आम्हाला पार्सल चालवलेत.
ते खोलून ना
काय आहे ते दाखवा.
वडे वडे वडे. हे बघा मला पण पार्सल मी घेतले, थांबा आता घेते.
हे बघा वडे
हा
अनुभव भारी आहे.
हे बघ पार्सल खाल्ले पण भरपूर, त्यांनी पण चालले बघा,
खाल्ले पण पार्सल बिन बघा.
येतं नाही हो.
खायचे पण ना नाही चालवले.
थांबा परत सांग
मी पिशवी भरून चालवले.
काय आहे त्यात?
वडे आहेत इकडे बघा, एवढे वडे चालवलेत माझे फेवरेट.
हो ओके, तर आम्ही आता चाललो घरी.
माझ्या बहिणीला मी चिकन भेटीसाठी बोलवलेलं आहे.
मग
चिकन भेट.
तर ते आता झालेले आहे.
बरोबर चिकन भेटीसाठी मला बोलवलेली ना.
आता ते निघाले आहेत सुखरूप.
मग
भाऊजींना सांगितलेलं आहे जरा काळजी घ्या त्यांची, खूप थकलेले आहेत त्या.
हो ओके. तर मला आता जायचं आहे बड्डेला, लवकर लवकर चला. काय बी जा रहा तू?
व्हिडिओ चालू आहे, जरा बात
कुठे चालले तू?
हा
करो, बात करो.
कुठे?
खाली खाली.
किती मजल्यावर?
हा झिरो.
झिरो मजले. आम्हाला बी झिरोवर जायचं मग.
तुझं नाव सांग
कैवल्य.
काय बोल, इकडं बघ ना.
पूर्ण सांगायचं पूर्ण.
इकडे बघ ना, तू ब्लॉग मध्ये दिसशील.
हे बघ येते व्हिडिओ मध्ये बघ ना, व्हिडिओ मध्ये
हे बघ इकडे इकडे.
काय नाव आहे?
कैवल्य.
ओके, कितवीला आहे तू?
तिसरीला.
तिसरीला. इंग्लिश मीडियम का?
म्हणजे मी या ग्रुप पण टाकेन ना तो.
नाही.
हो मग.
हा ए तू इकडे बघ, तू ब्लॉग मध्ये दिसशील हा.
उद्या देख, इकडे बघ ना, इकडे बघ ना, इकडे बघ असं.
हे बघ ब्लॉग मध्ये दिसशील हा, चेक करा.
हा हे बघ, याला वाटतं योच का आपला?
आले रे पण
हे नाही आलं ना.
तो बघ, हा बरोबर, तो पलाला पोरगा.
तुम्ही आमच्या आमंत्रणाला मान देऊन आल्याबद्दल मी तुमचा खरंच आभार आहे.
ये
तुम्हाला पण काय बोलतात, धन्यवाद तुमचं, कारण खूप मजा आली.
धन्यवाद. व्यवस्थित जावा, गेल्यानंतर फोन करा.
नाही हो, व्यवस्थित जाऊ आणि फोन करू तुम्हाला आम्ही.
बड्डेला जर गेल्यास आमच्याकडून पण शुभेच्छा द्या.
हा, बड्डेला जर गेलो तर मी तुमच्याकडून मी शुभेच्छा तिकडे पोचवीन. आज आम्ही इकडे आलो, इकडे बघा ह्या त्याचं उद्घाटन होता आणि आम्ही इथे आलो तेव्हा खूप पाणी भरला होता.
कोळीवाडा.
आणि आटाली कोळीवाडा इकडे बघा.
नाही बाई, इथे त्यांचा या आहे लव I love आता हे बाई या साईड
कुठं? हा यो. हे बघा
अटाळी कोळी.
आटाली कोळीवाडा. चला, जबरदस्त असा इथे कार्यक्रमच झाला इथे एक. तर हा व्लॉग बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद आणि हा व्लॉग आम्ही इथंच संपत आहोत. जय आगरी, जय एकविरा, जय महाराष्ट्र.